अस्लम अस्लम मुल्ला भैया त्यांचा आज भारतरत्न पुरस्कार यानिमित्त त्यांचा गौरव गौरव झाला आहे. त्यांचं अलौकिक नाव झालेलं आहे. त्याबद्दल इथून पुढच्या वाटचालीसाठी त्यांना स रेठरे खुर्द ग्रामपंचायत तसेच सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी पुढील वाटचालीसाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
चालू.
आज माझा रेठरे खुर्द ग्रामपंचायत यांच्या वतीने सत्कार होतोय. नऊ डिसेंबरला दिल्लीमध्ये भारत गौरव या पुरस्काराने मला मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात येणार आहे. त्याबद्दल ज्या गावामध्ये मी राहतो त्या गावातून या सत्काराची सध्या सुरुवात झालेली आहे. हा सत्कार म्हणजे माझ्यासाठी खूप प्रेरणादायी आहे. रेठरेच्या एका सुपुत्राचा दिल्लीमध्ये गौरव होतोय हे माझ्या गावाच्या दृष्टीने खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि या सन्मानासाठी माझे सर्व सोंगडे आलेले आहेत, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सर्व सदस्य आलेले आहेत. खूप माझं मन भरून गेलेलं आहे, कारण संघर्ष जो बावीस वर्षाचा केला आहे, पत्रकारिता केलेली आहे. आतापर्यंत तीस हजार माझ्या नावाची छायाचित्र जी आहे ते वेगवेगळ्या वृत्तपत्रात छापून आलेले आहे. यूट्यूबच्या माध्यमातून मी सात हजार व्हिडिओ आहेत ते महाराष्ट्राला दिलेले आहे. या सर्व कामाची दखल घेऊन एका ग्रामीण गावात जन्माला आलेल्या रेठरे खुर्द गावातील या सुपुत्राला नऊ डिसेंबरला दिल्लीत सन्मान होतोय आणि या सन्मानासाठी रेठरे खुर्द ग्रामस्थाच्या वतीने सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांनी माझ्या पाठीवर शाबासकीची थाप टाकून खांद्यावर मायेची शाल दिलेली आहे आणि त्यांच्या ऋणात राहणं मी नेहमी पसंत करेन. त्यांचा हा सत्कार माझ्यासाठी प्रेरणादायी ठरेल. सगळ्यांचे आभार, धन्यवाद.